आलूची भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने करतो. या पद्धतीने दम आलूची भाजी एकदा नक्की करून पहा, तुम्ही हॉटेलला जायचं सुद्धा विसरून जाताल. या ठिकाणी इथे मी अर्धा किलो आलू घेतलेले आहेत, छोट्या आकाराचे, त्याची साल काढून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. आलू अखंड तसाच असायला पाहिजे आणि छान असं शिजायला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवर. त्यानंतर आता वाटण्यासाठी इथे मी 4 चमचे मगजबी आणि 10 ते 12 काजू गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता एक अर्ध्या तासापूर्वी. मिक्सरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा साय टाकून त्याचं प्युरी तयार करून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी साधारण 5 ते 6 कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे आणि सोबतच यामध्ये 1 इंचाचं आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे, त्याची सुद्धा प्युरी तयार करून घेतली. तर इथे मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, 1.5 कप ताजे मटर टाकून घेतलेलं आहे. हलकंसं नरम होईपर्यंत आपल्याला मटर छान असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, हलकंसं याला नरमपणा आलं की ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपले आलू किंवा बटाटे सुद्धा छान असं शिजले गेलेले आहेत, पण कुठल्याही प्रकारचे फुटले वगैरे नाहीत, म्हणजे एकाचे 2 तुकडे झालेले नाहीत. या पद्धतीने आपल्याला शिजून घ्यायचं आहे. पहा, आता भाजीला फोडणी देऊया. तर बटाट्यामधलं किंवा आलूमधलं पाणी पूर्ण बाजूला काढून टाकायचं आहे. तर भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण एक 4 चमचा इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी हिरव्या वेलच्या साधारण 3 टाकून घेतलेल्या आहे आणि तयार करून घेतलेलं कांद्याचं जे प्युरी आहे ते टाकून घेतलेलं आहे. तर हे सगळं 2 मिनिटांसाठी छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, हलकंसं या कांद्याच्या प्युरीला रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तेल साईडला सुटू लागलं की त्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटोची प्युरी किंवा जाडसर असं चॉपरमधून काढून घेतलेला टोमॅटो. मी इथे चॉपरमध्येच काढून घेतलेला आहे टोमॅटो. तर या ठिकाणी साधारण 3 मध्यम आकाराचे छान पिकलेले टोमॅटो होते, ते चॉपरमध्ये थोडंसं ओबडधोबड असं चॉप करून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. तर 1.5 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्यासोबत रंगासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1.5 चमचा लाल मिरची पावडर इथे मी टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला हे वाटण करपू द्यायचं नाही, करपलं की भाजीचा टेस्ट बिघडतो. या ठिकाणी पावडर मसाले कांदा आणि टोमॅटोच्या प्युरीमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला करपत आहे असं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून सुद्धा तुम्ही हे परतून घेऊ शकता, पण जास्त वेळ परतलं की भाजीला खमंगपणा येतो. सुरुवातीला परतून ठेवलेलं जे ताजे मटार होते ते टाकून घेतलेलं आहे आणि उकडून घेतलेलं बटाटा किंवा आलू ते टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं व्हाईट ग्रेव्ही किंवा काजू आणि मगजबीचं जे पेस्ट होतं ते टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एखाद मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे, लगेचच पाणी टाकायचं नाही. त्यानंतर भरपूर अशी यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे कसुरी मेथी टाकायचं आहे. लास्टला 1 चमचाभर गरम मसाला किंवा भाजीला जो कोणता तुम्ही मसाला वापरता ते टाकायचं आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये पाणी जे आहे साधारण 1 ग्लासभर इतकं टाकून घेतलेलं आहे, जास्तीचं टाकायचं नाही. यामध्ये वापरलेले सगळे जिन्नस भाजले गेलेले आहेत आणि शिजले गेलेले आहेत, त्यामुळे जास्तीचं पाणी लागणार नाही. तर इथे मी ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. 1-2 मिनिटासाठी गॅसचा फ्लेम कमी ठेवून शिजून घ्यायचं आहे. तेल साईडला सुटू लागलं की आपली भाजी छान असं तयार झालेली आहे. अगदी कार्यक्रमासारखी किंवा हॉटेल किंवा ढाबा स्टाईल भाजी घरीच करायचं असेल तर ही पद्धत नक्की वापरून पहा. मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण 12 ते 15 माणसांना एक वेळेस पुरी होईल इतकी भाजी तयार होते. तर या ठिकाणी ही भाजी तुम्ही नुसती जर सर्व करताल तर 12 ते 15 माणसांना पुरी होते. यासोबत जर वरण वगैरे सर्व करताल तर आणखीन जास्त जणांना पुरी होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.